शिवसेना शिंदे गट दक्षिण महिला आघाडीतर्फे नंदबाळ इथं वारीसाठी सेवा बजावणाऱ्या डॉक्टरांना खिचडीचं वाटप केलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळ इथं भाविकांच्या अलोट गर्दीत वारी पार पडली आहे. शिवसेना पक्षाच्या दक्षिण विभाग महिला आघाडीनं 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे तत्त्व जपत वारीमध्ये सेवा देणाऱ्या डॉक्टरांना खिचडीचं वाटप केलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळ इथं भाविकांच्या अलोट गर्दीत वारी पार पडली. याच वारकऱ्यांची सेवा म्हणून दरवर्षी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यताचे डॉक्टर्स या वारकरी बंधू भगिनींना मदत करत असतात. याचाच एक भाग म्हणून आवश्यकतेनुसार गरजू वारकऱ्यांवर तत्काळ योग्य ते उपचार करतात. याच वैद्यकीय सेवा देणाऱ्या डॉक्टरांप्रती कृतज्ञता म्हणून शिवसेना शिंदे गट दक्षिण विभाग महिला आघाडीनं आमदार राजेश क्षीरसागर, देवस्थान समितीच्या माजी कोषाध्यक्षा वैशाली क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनानुसार खिचडीचं वाटप केलं. याप्रसंगी उपजिल्हाप्रमुख रमेश खाडे, महिला शहर प्रमुख अमरजा पाटील, वैद्यकीय मदत कक्षाचे संपर्क प्रमुख प्रशांत साळुखे, उपशहर प्रमुख सचिन भोळे, महिला उपशहर प्रमुख प्रीती अतिग्रे, राधिका पारखी, पूजा अडदंडे, सना अत्तार, धनश्री सुतार उपस्थित होत्या.